नमस्कार, मी कल्याणी, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण उन्हाळ्यासाठी पौष्टिक अशी ज्वारीचीआंबिल बनवतोय आणि ही आंबिल बनवण्यासाठी आपण एक थेंबही तेलाचा वापर न करता अगदी पौष्टिक अशी ही आंबिल बनवणार आहोत. ज्वारी शीत गुणधर्माचे धान्य असल्यामुळे शरीराला छान असा थंडावा देखील मिळतो आणि उन्हामुळे शरीराची होणारी झीज देखील भरून निघते. आणि ही आंबिल बनवण्यासाठी अगदी 5 ते 7 मिनिटे लागतात, त्यामुळे कमी वेळात कमी साहित्यामध्ये अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आणि ही आंबिल आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवतोय. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आपल्याला जेवढी आंबिल करायची आहे तेवढं पाणी इथं घेतलेलं आहे या भांड्यामध्ये आणि आता हे पाणी आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. याच्यावर झाकण ठेवूया म्हणजे हे पाणी लगेचच गरम होईल. पाणी गरम होईपर्यंत आपण छोटंसं वाटण तयार करून घेऊया. तर इथं मी थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचाभर जिरे आणि 1 हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा नाही घातली तरीही चालेल. तर यामध्ये आता आपण हे पूर्णपणे कुटून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये देखील पेस्ट करून घेतली तरीही चालेल, पण मी अशा प्रकारे याची जाडसर अशी खलबत्त्यामध्येच ही पेस्ट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जाडसर अशी याची पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता छान असे हे भरडसर वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर मी या बाउलमध्ये 2 ते 3 चमचे ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून याच्या सगळ्या गुठळ्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. अगदी छान फाईन असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठाच्या जास्त अशा गुठळ्या होत नाहीत. अगदी लगेच एक 25 ते 30 सेकंदात लगेच याचं छान असं बॅटर तयार होतं. तुम्ही पाहू शकता अजिबात गुठळ्या वगैरे काही झालेल्या नाहीत. छान असं हे तयार झालेलं आहे. इथं पहा, तोपर्यंत आपलं पाणी देखील छान असं गरम झालेलं आहे. इथं आपण पाणी पूर्णपणे उकळू द्यायचं नाही, तर हलकं गरम होईपर्यंत आपण पहिल्यांदा पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आणि आता पहिल्यांदा आपण यामध्ये चमचाभर मीठ घालूया, म्हणजे चवीनुसार थोडंसं यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये जे कुटून घेतलेले आलं, लसूण आणि मिरची आहे ते यामध्ये घालून घेणार आहोत. अशा प्रकारे पाण्याबरोबर ते छान थोडंसं गरम पाणी आहे तोपर्यंत त्यामध्ये घालायचं, म्हणजे पाण्याबरोबर छान उकळलं की त्याचा स्वाद छान असा पाण्यामध्ये पसरतो आणि आपली आंबिल चवीला छान लागते. आता लसूण, मिरची आणि आल्याची जी पेस्ट आहे ती 1 मिनिटभर छान असे या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता त्यानंतर पाणी अजून हलकं गरम आहे तोपर्यंतच आपण जे ज्वारीच्या पिठाचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते या पाण्यामध्ये घालायचं आहे. पाणी उकळताना जर आपण यामध्ये ते बॅटर घातलं तर पिठाच्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळे पाणी हलकं गरम आहे तोपर्यंतच आपण यामध्ये हे बॅटर घालून घेऊयात की ज्यामुळे हे पीठ छान शिजेल. हलकं गरम पाणी आहे तोपर्यंत पीठ घातल्यामुळे याच्या गुठळ्या अजिबात होणार नाहीत. आणि आता हे पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. इथं पहा, पीठ असं पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, गुठळी अजिबात झालेली नाही.
आणि आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता यामध्ये आपण अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे. इथं फक्त छान असा रंग येण्यासाठी हळदीचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंगामुळे आंबीलला खूप छान चव येते आणि अतिशय स्वादिष्ट अशी आंबील लागते. त्यामुळे हिंगाचा वापर आंबीलमध्ये नक्की करावा. आता आपले सगळे जिन्नस यामध्ये घालून झालेले आहेत. आता आपण हे सगळे पदार्थ म्हणजेच हे पाणी 3 ते 4 मिनिटे छान असं उकळून घेणार आहोत. आपलं ज्वारीचं पीठ अगदी व्यवस्थित आपण यामध्ये शिजवून घेणार आहोत. पीठ छान शिजलं की आपल्या आंबीलला छान असं टेक्स्चर येतं, छान दाटसर अशी आंबील तयार होते. त्यामुळे ज्वारीचं पीठ अगदी छान आणि व्यवस्थित शिजायला पाहिजे. इथे पहा, 1 मिनिटभरातच छान अशी याला उकळी आलेली आहे. पाणी छान असं उकळत आहे. अशा प्रकारे सतत हलवत म्हणजेच 1 मिनिटभराने 1 मिनिटभराने अशा प्रकारे छान असं हे चमच्याने हलवून घ्यायचं, कारण आंबील लगेचच उतू जाते. हे पदार्थ जसजसे पीठ शिजत जाईल तसतसं पीठ वर येत असतं, त्यामुळे आंबील लगेच उतू जाते. त्याच्यामुळे अशा प्रकारे थोडंसं सतत ढवळत राहायचं. ही आंबील आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे. यामध्ये आपण एक थेंबही तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे ही अतिशय पौष्टिक अशी आंबील आहे. इथं पहा, 3 ते 4 मिनिटे ही आंबील छान अशी शिजत आहे, छान उकळलेली आहे आणि ज्वारीचे पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे ते अगदी छान शिजलेलं आहे. त्यामुळे आपल्या आंबीला छान असा थोडासा दाटसरपणा आलेला आहे. जर तुम्हाला यापेक्षा देखील छान अशी दाटसर पाहिजे असेल तर तुम्ही आणखी एखादा चमचा ज्वारीचे पीठ त्यामध्ये घालू शकता. तर इथं आपली ही आंबील पूर्णपणे छान अशी शिजलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता, अगदी छान दाटसरपणा देखील आलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी म्हणजे ही आंबील आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि मगच आपण यामध्ये दही घालणार आहोत. आंबील थोडीशी थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवलेली आहे आणि या वाटीमध्ये इथं मी 2 ते 3 चमचे दही घेतलेले आहे. हे दही आपण छान असं फेटून घेणार आहोत, छान असं एकजीव करून घेणार आहोत. दही छान फेटून घेतल्यामुळे, छान एकजीव करून घेतल्यामुळे ते आपण आंबीलमध्ये घातल्यावर आंबील देखील छान अशी एकसारखी दिसते. जर आपण दही तसंच घातलं तर ते अगदी असं फुटल्यासारखं दिसतं, ते बरोबर दिसत नाही. तर इथं पहा, आपण छान असं दही फेटून घेतलेलं आहे. इथं पहा, आंबील आपली बऱ्यापैकी थंड झालेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण जे फेटून घेतलेले दही आहे ते यामध्ये घालून घेऊयात. दही घातल्यानंतर छान असं हे एक मिनिटभर आपण छान असं हे आंबील मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. इथं तुम्ही पाहू शकता, दही घातल्यामुळे छान आणखी किती छान असं त्याला छान टेक्स्चर आलेलं आहे. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने अगदी तेलाचा वापर न करता आपली छान अशी आंबील तयार झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये थंडगार अशी आंबील नक्की तयार करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.